नमस्कार, आज चार मार्च सोमवार. आपण पाहतात शेतकऱ्यांसाठी संपूर्ण खबर महाराष्ट्राची माहिती. सकाळच्या ठळक बातम्या. मागील दोन दिवसात झालेल्या पावसामुळे विजांच्या कडकडाटासह पाऊस झाल्यामुळे पिकांचे मोठे नुकसान झाले होते. यामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडला असून शेतकऱ्यांची आर्थिक मागणी. महावितरणमध्ये पाच हजार तीनशे सत्तेचाळीस जागावर महाभरती सुरू. सरकारी नोकरीसाठी मोठी संधी. बेरोजगार तरुण तरुणासाठी आता आनंदाची बातमी समोर आलेली असून महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी लिमिटेड मार्फत भरती जाहीर करण्यात आलेली आहे. या भरतीमार्फत आता तब्बल पाच हजार तीनशे सत्तेचाळीस जागा भरणार आहे असल्याची माहिती महावितरणाकडून जाहीर. खरीपातील दुष्काळाच्या नुकसानपोटी सांगोल्याला एकशे सत्तावन्न कोटीचा निधी. खरीप हंगाम दोन हजार तेवीसमध्ये दुष्काळामुळे झालेल्या शेती पिकाच्या नुकसानासाठी बाधित शेतकऱ्यांना देण्यात येणाऱ्या मदतीपोटी सांगोला तालुक्यातील एक लाख एकोणीस हजार तीनशे बेचाळीस शेतकऱ्यांना एकशे सत्तावन्न कोटी सात लाख सदुसष्ट हजाराचा निधी जाहीर. तुळजापूरला जाताना अपघातात नांदेडचे चार तरुण ठार. नांदेडहून लातूरकडे भरधाव जाणाऱ्या कारने महांगळा पा पाटीजवळ थांबलेल्या उसाच्या ट्रकला पाठीमागून जोराची धडक दिली असल्यामुळे या भीषण अपघातात कारमधील चार जणांचा मृत्यू झाला, तर एक जण गंभीर जखमी झाला असून ही घटना काल दुपारी घडलेली आहे. कारमधील तरुण तुळजापूरला जात दर्शनाला जात होते. यामधील शिवराम हरिचंद्र लंकाढाई वय सव्वीस वर्ष, किल्ला रोड नांदेड, मोनू संभाजी कोतवाल वय सत्तावीस वर्ष, तसेच नरमन राजाराम कत्रे वय तेहतीस वर्ष आणि कृष्णा यादव नांदेड या चौघांचा जागीच मृत्यू. बांगलादेशला कांदा निर्यातीची अधिसूचना जारी. पन्नास हजार टनाची निर्यात होणार. यामुळे कांदा भाव पुन्हा वाढण्याची शक्यता.